पचक पचक करत जाता गोल्डन. हो इकडनं चल.
ह्या लय मोठा ह्या इदवान ऐकलं का?
म्हणून तर गोल्डनला फिरवता
इकडे इकडे भरपूर पेरलेलं होतं, इथे कुठेच बुजून नाही आलं.
तो कार्टून बघ तिकडे. हो इकडनं चल चंप्या, तुका काय मस्त पाय गेलो आज.
वा, अरे तू बाजू
यो ब यो ब ए बाबा हळू
झाला झाला.
लावल्यांची गल सगळे पाय जातात आतमध्ये. हे बघ गोल्डनचा पाय गेलाय,
त्याचे पाय बघ गो,
तर पाय जातच तेवढं. मी चप्पल हातात घेतली, थांब जरा.
मला वाटतं परत त्याच्या वाहतच नेल्यावर बरं होतं, कटकटत नाही. त्याचे पाय बघायचे
चल नळावर आता परत काय जातस.
कशा नाही
तर हिला पाटणा होता माझ्या. चला रे घरात चला आता नळावर चला. नाही पाय नाही, काल पण असेच गेलेले पाय त्याचे. हा विचारपूस करू गेलेस काय बरोबर असंच काय बाबा? ताबा प्यावत जाता कसं आता
ऐकलं की नाही मारू होतं ऐकलं काय. ए घरात असेल गेलो वाटतं खंयतरी.
चंप्याच्या पाटणं धावत गेलो असतो तुला. मिलो
ये इकडे बुटा घालून गेलो पाय
<laughs> बोटच वाटत ते. गोल्डनचे पाय रंगले, आमचे रंगलेत.
शॉर्टकट येत नाही तू विचारलं काय
विसरलो तो. चंप्या तुझं काम करू गेलोस काय गो तिकडे? बॉक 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 बॉक.
तुला एक बरोबर होतं, पाय खाण्याच्या धुवूनच जायला पाहिजे.
पुढे कर. असं राव म्हणत तरी.
हा बघा कासव आहे. हा तया काढ. हे छोटूशी आहे बाबा. गोल्डन बघितलं कासव? तो बघ आता बघितलं, त्याका माहीतच नव्हतो. छोटूस गोल्डन तुला घाबरत तो. हा बघ कासव.
तो मान बाहेर काढतो.
नाही बाबा बघत. मी त्याचं तोंड बघते काय आता, आता दिसता काय आमका बघत. हे गे हे नको तू, तो गेला पाण्यात पोहायला.
अरे थांब, ते का बघ बघले ना ते का.
काढशील ते का बाहेर बघ ना, तोंड घालून बघता बघ डांबीस. ए नाही गोल्डन,
ए नाही काढायचा, नाही काढायचं त्याला बाहेर बाहेर.
त्याला राहू दे, पाण्यातच राहतो तो.
ए ते बाहेर नाही काढायचो.
तू काढू न येशील तर हळूच कण कधीतरी ते का.
असं
तो रवलो पाण्यात बरोबर. बघता बघ कसं तो. तू तोंड घालून काढशील ते का. मच्छर बघ बसलेली नाया वाजली दगड्या. कुर्ली नाही ती बोकडू.
त्याला सोड बाबू आहे ना तो. बाबू बाबू बाबू.
राधेबाई डोबल्यात दिसता रे.
हम्म
तू कसो छोटसो बाबू हस तसो तो हा.
हळूहळू.
छोटो बाबू
ए अरे
ए तोंडात घेऊ फक्त बघ डांबीस. लांब ना बघायचं फक्त ते का.
लोकांका वाटत
दादा
आधीच खूप खूप
टाका सरवला तर बघ.
आधीच खूप खूप
आणि जवळ येतात जवळ त्याच्या.
मग घाबरान पळतात तरी काय बघ हं? तोंड बघ त्यात.
काय गोळसा करतोस? आणि हा बघ ता बसला साहेबेरीगत.
दाव कसा बसला आता.
ग चिवडी तू पण काय फुसफुस आता खाल्लंस खोबरं माझ्याकडनं. ए चिमण्या ये काय यायचा नाही जवळ तुझ्या. घडी बाई आंबे दिसत नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आता आम्ही आलोय माझ्या माहेरी. तर हे माझं माहेरचं घर आहे पाठीमागे. आणि इकडे खरं तर अधिक म्हणजे राहत नाही, बंदच असतं घर, फक्त कधीतरी येऊन जाऊन असतं. तर आता इथे जरा अशी फेरी मारून म्हटलं जाऊया. तर चला मी तुम्हाला दाखवते. बघा हे कोणी राहत नसल्यामुळे सगळीकडे अशी म्हणजे झाडी वगैरे झाली आहे. आणि घराच्या पाठीमागे पण पूर्ण जंगलच आहे. गोल्डन गेलाय, गोल्डन म्हणत कुठे आणलाय मला.
तर हे माझ्या माहेरचं घर आहे. तर पाऊस भरतोय, गाजतोय. हे बघा, कोणी राहत नाही त्याच्यामुळे किती जंगल झालंय ते बघा. ते खूप असं जंगल जंगल आहे आणि पाठीमागे तर पूर्ण जंगलच आहे घराच्या.
गोल्डन पाठीमागे गेला.
तो गेला. तर गेल्या वेळी एक कमेंट आली होती की तुझं माहेरचं घर सुद्धा दाखव, म्हणून दाखवते. आता आता इथे राहत नाही आहेत कोणी, येऊन जाऊन असतात आई वगैरे किंवा काकी वगैरे पण, त्याच्यामुळे हे तुम्हाला असं घर दिसेल. गोल्डन इकडे गेलाय, तो वाट शोधत कुठे गेला. ए बाबा जंगलात जाऊ नको होय. हा असं सगळं पाठीमागे जंगलच आहे. आमचं थोडंसं जे घर आहे ना ते जंगलातच आहे, पाठीमागे पूर्ण जंगल आहे इकडे. गोल्डन गेलाय पुढे, इकडे पूर्ण जंगलच आहे. ए बाबू तिकडे नको ते झाडीत. इकडे टाकी बसवली आहे, पाठीमागे यश आहे. आता इथून आहे ना वाट, चला. सगळीकडे झाडीच झाडी झाली आहे,
तिथे कलमच का आलं?
नाही दिसत आहे कुठे. धरायचं ते कलम आणि मेला असत नाही तो. बाय. ए
टॉपअप केलं नाही ऐकलं का?
हम्म बाबू कुठे आलेला तू? बाबू माझ्या माझ्या माझा म्हणेल कुठेतरी आलोय तो, बघ वाटायला लागले. ए बाळ्या, गोल्डनला ना इथली सवय नाही त्याला. कसं तिकडे घरी भरपूर लोक पण असतात ना, त्यामुळे तो इकडे राहायला नाही बघत, आलं तर पळायला बघतो. ही फुलं बघा पिवळ्या कलरची आहेत, किती झाली आहे बघ वेल ती. ही बघा मस्त वाटतात. वेल काढायला बघते मी. तर असं आहे माझ्या माहेरचं घर. आता लॉक आहे आणि आमच्याकडे चावी नाही आहे. तर चला आता आपण जाऊया तिकडे. हे असं मोठं असं चिकूचं झाड, इकडे आलं की सगळ्या लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात. आजूबाजूला म्हणजे जवळ अशी घरं नाही आहेत, हे कसं थोडं लांबच घर आहे. चला गेट बंद करते. ही वेल मी काढून आणली, मला आवडते, नेणार आहे मी तिकडे कुंडीत लावायला.
तर ठेवते गाडीत. गोल्डू माझ्या म्हणे काय आणतेस तू ग. तिकडे गेले. पाऊस आता पडायला सुरुवात झाली आहे.